तिसऱ्यानं चौथा राऊंड नायगावने घेतलाय, म्हणजे चौथा पहिले अलाउन्स गेलाय. गावातल्या पोट्यात द्यायच्या. मारला मा हो हो.
हे बॅक
अरे वजीर सिंग,
मुंबई माली अबे आता दिसते बे याची तर जानू, याची जानू दिसते ना आता तेव्हा तिकडं.
जसवीर सिंग. आ आता तो पाहूनच राहिला ना, तो पाहिजे एखादा मग. थांब जाऊ दे आता. आता तुमच्या गावात राऊंड पाहून आता
नायगावचा राऊंड पाहिना बे.
नायगाव कुटुंबा
नाही
मार ना का घुमत काऊन काय तकलीफ आहे?
काय तकलीफ काय याची?
मंगानीच म्हटलं त्याले. आता पॉईंट इथं पॉईंट मारला का तिकडं जाय
इथं जॅकेट वैद्याचं
हा
काय बे
आज पाच झाले
थंड लागते जॅकेट.
मायवालं होईन ते.
नाही घेणं. अरे त्याचा जोर याच्यावर नका काढू का, त्याचा जोर याच्यावर नका काढू.
हो फक्त
लहान कोण आहे भोकात आहे का? सब वही तस्कर आहे, सब लग्न वग्न झाले त्याचे.
लहान नाही काही नको बोलू त्याच्यात, काही नको बोलू त्याच्यात.
ते बाय बरं. अरे माणसं म्हणजे ते लग्न झाले ना, त्याच्यावर विचार करणार काय. जय बजरंगले पाठवा. कुठे आहे पाचगाव?
इंचा गोळी जमले दिले
अबे
आहे आहे आहे
जाऊ दे भोकात मार डबल. बहीण अंगात गिंगात येईन नागिन एखाद्याच्या फालतू तांडव होईन राहिला त्याला फायनल. भाऊ ताव खाऊ नाही आता. भाऊ दोनची बुगी फोडते आता नायगावची. हो हो घुसावतो फक्त त्यासोबत.
पडन का?
त्यात म्हणा होईन का
लाला मारा ना.
हे हे रोज नाही बा कसा मोबाईल आलो ते सरळ धरणं बी कुठे मोबाईल बघ कसा धरला
एका फोनात ह्या ह्या पुराच्या मोबाईल मध्ये कसा निघते ह्या याच्यामध्ये
भाई? आम्ही खतम क्वालिटीचे आहे, पैसेवाले लोक. सात हजाराचं बक्षीस निवडले तुम्ही आता.
गेलं पण नेऊन राहिली बरे.
हो वाजवली चिठ्ठी. चहा जेवायची सुट्टी झाली.
आताच तर लागली बी.
कंपनी अशी वाटते. समजून नाही राहिलं का बरोबर?
नाही बरोबर आहे सुबावरी, कोणीच काय नाही म्हणत, तूच बोलून राहिला एकटा.
कोणीच काही नाही म्हणत.
हा ओ काका
डुबके
नदीत बुडवाच आहे का?
काय का आता इथंच आहे वा वा.
इथंच आहे म्हणा ना.
हो डुबकी म्हणजे बा कोण बोलला तर नाही तो.
लीडर आहे म्हणते बे.
नाही तर का डिफेंडरला उतरवलं.
नाही नऊ नंबर आहे म्हणजे तो.
तीन तीन.
अबे अशानं जाईन ना आपलं बक्षीस सात हजाराचं यायला शेवटला द्यायचा आहे ना राजा. <laughs> बाय भविष्याने झाली ना या माणसाच्या आजची.
डबली नाही पोट्ट त्याच्या.
हो
हा काय करू वाटलं
अबे
मारला ना का कोणाला तरी मारला ना. हो ठीक आहे ठीक, काही काढू नको, निपटवतो मी इकडं.
काढून तर दे.
तू काय एवढं लोड घेतो?
ना, तू काय लोड नको एवढा.
<laughs> काय गावासाठी भांडू नको रोज. गाव होय तो होय, तर त्याच्याही गावाला जावं लागेल ना कधी आज उद्या आपल्याला लग्न घेऊन जुळलं तर.
डिफेंडर
उचलला तिकडं आपल्याला तर. मारला बे मारला.
पॉइंट रे एक नंबर बादशाह.
हो दिला दिला ना. इथं मारला म्हणजे तो असं सांगायचं असं इथंच मारला आम्हाला. अबे बरे खेळू राहिले ना आम्हाला, तेवढे खेळता नाही बाई. बोनस नाही मारला हे आता, नाही त्या भला बोनस मारे. दोन दोन हा दोन हा जस्ट जस्ट दोन. तू नाही ना का? नाही मी
अबे दोनच आहे ना आता काय म्हणता बाबा आता काय ओनली पड कमी झाली वाटते आता.
हा ठीक आहे ना. हा मग ठीक आहे.
काँग्रेस दाखवला नाही.
अबे बरोबर आहे त्याचं ताव नाही करायला लागेल का? दिला दिला तो काय काँग्रेस येते म्हणते बुंदा होती
काय बरं लेस सुटली म्हटलं एक रेड मारली तर त्यानं.
हो ना एक पडत तिने देऊ शकली ते.
कायची पण नाही परणी करतो तो आता. भली बोली चमत्कार बातच करतो बोलत
हम्म.
करंट लागते मग.
ते इथं होतं का त्याच्याकडे गेलो मस्त बनायला बेला लागते चांगली वाटते तुषार भरता बरं.
हे वय प्रो कबड्डीचे सामने. अबे काय झालं? नाही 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 येले मारू दे नका नऊ नंबरवाल्याले, पण याचाच रेट पाहायच्यासाठी थांबलो आहे.
हे पोट्ट पण गेलो.
अरे भाऊ
अबे
टी शर्ट पकडली.
टी शर्ट पकडते का दम उकरी पकडते सापडते.
लोचिंबक होता त्याच्या अंगाले, लोखंडाचा अंग होता आणि तो लोचिंबक घेऊन होता, चिपकला राहिला अटकून. एवढं काय मग एवढे दुरून दिसू राहिलं लोचिंबक होतं म्हणून त्या कानातल्या बालीला अटकला. टाक रे गय आपला पाण्यात, दाखवा आपला आता मग आतला गेम. पाय का आता मारला पॉईंट भाऊन, पाय का आता मारते तो आता, पाय उल
लापे
लावले एकाले का तो
उल भाऊजी मारला पॉईंट.
भूल पाहिजे पाहिजे
हा पाय वा हा त्या पाय आहे सांगत ना मग
अशी आहे ना लेफ्टी.
बादशाह.
मग बादशाह नाही भाऊ, तजुर्बा तजुर्बा. मा अरे काका काहून आरामान काका, हा काही होत नाही तुम्हाला, जाऊ द्या.
काय रवाना काका.
काका काका
हा का स्लो मोशन मध्ये पडले का? <laughs> एडिट करायची गरज नाही पडली.
भजनच दिसला आपल्याला.
तेच तर म्हणलं म्हणून तू उभा थांबला तो.
आता आता यान देतो पाय, पण आता दबून येईन तो.
डबल का?
हो त्या पाय. अरे राणा बाई बोलले ते बोलले, एवढा टाइम नाही केला ग.
एका जागी नाही थांबायला.
तिथून यायला टाइम लागते मग, येले लागन का नाही, त्याच्या तिने लागले नीचे तिने लागून राहिले. आपली टीम ट्रॉफी काही नेन.
अबे बेल्लोर बेल्लोर कुठं आहे?
तोच टाकते आता पाच नंबर.
पॉईंट पाहिजे म्हणा दादा आता.
ये एखादा पॉईंट लागला का नाही मागच्या टीम मध्ये ह्या टीम मध्ये येले.
नाही एक नाही लागला.
हो मग अगवत नाही लागला आता, एक फेकत आणला होता त्यानं, गँगवार झाली ना, तलवारा निघाल्या त्या. अरे रे काय झालं?
बोटच दाखवत जावे.
काहीच नाही का? काही तर द्या, काय एवढ्या दूर आले खेळाले, काही नाही जेवायला द्या तो म्हणजे. हा
हे आपा बोलत आहे तिकडे.
आपाले कोण नाही का आता अकलले तुम्ही थंडीनं वा मोकळे.
हा पाहिजे होता.
अरे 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 पाहिजे पाहिजे म्हणा.
काहीच नाही तुला पाहिल्याच नाही लागत काही करशील तरी.
अरे मग टायमिंग तमाशा.